नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड, आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, उपमुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा, धान उत्पादक शेतकऱ्यांना लवकरच अनुदान वाटप केली जाणार आहे. हो मित्रांनो, शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत वीस हजार रुपये अनुदान वाटप केली जाणार आहे, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही मुख्यमंत्री साहेबांचा लाईव्ह व्हिडिओ बघू शकतात.
महोदय, कालची कॅबिनेट सतरा मार्चला जी झाली त्यामध्येच मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये प्रत-, प्रति हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टरपर्यंतच्या मर्यादेमध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना निधी देण्याचं ठरवलेलं आहे. अ, शासन निर्णय निर्गमित झाल्या झाल्या, अ, निधीचं वाटप त्या ठिकाणी करण्यात येईल. सतरा आज आता कॅबिनेट होतीये मुनगंटीवार साहेब, आजच्या कॅबिनेटला ते मिनिट कन्फर्म होतील सतरा तारखेचे आणि लगेचच, अ, त्याबद्दलचं आदेश निर्गमित झाल्यावर त्याचं वाटप हे धान उत्पादक शेतकऱ्यांना विशेषतः भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि ज्या ज्या भागात धान उत्पादन होतं त्या त्या भागातल्या सन्माननीय शेतकऱ्यांना त्या ठिकाणी केलं जाईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.